उष्माघाताबद्दल आपण काय काळजी घ्यावी?
सर्वप्रथम जालना जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना व पल्लरंग हे चॅनल बघणाऱ्या सर्व श्रोत्यांना नमस्कार. तुम्हाला जसं माहीत आहे, आपण उन्हाळ्याच्या दिवसात आहोत आणि सध्या ऊन मी मी म्हणतंय. कालच टेम्परेचर 42 आणि 43 डिग्री सेंटीग्रेड होतं. अजून पूर्ण मे महिना राहिला आहे, एप्रिलचे काही दिवस आणि जूनचे पहिले 2 आठवडे राहिले आहेत. शक्यता आहे की ह्या वर्षी आपण असं वर्तमानपत्रात आलं की रेकॉर्ड ब्रेक टेम्परेचर आणि गरमी वाढत जाणार आहे. त्यामुळे उष्माघात होण्याची बरीच परिस्थिती आहे आणि शक्यताही आहे. त्यासाठी आपल्याला काही गोष्टीची काळजी घेणे गरजेचं आहे. सर्वप्रथम शक्य झालं तर दुपारी 12 ते 1-3च्या दरम्यान बाहेर जाणं टाळावं आणि ज्यांना शक्य नसेलच तर त्या लोकांनी आपलं कान आणि डोकं हे कवर्ड असलं पाहिजे. सावली जिथे असेल ती बघून उभं राहावं आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण सारखं सारखं पाणी प्यायलं पाहिजे. दिवसात कमीत कमी 5 ते 6 लिटर जे उन्हाळ्यात उन्हात जास्त काम करतात त्या लोकांनी पाणी प्यावं आणि त्याचबरोबर त्या पाण्याबरोबर थोडंसं मीठ आणि साखर घेणंही गरजेचं आहे. त्याच्यामुळे सरबत असो किंवा मग ताक असो, त्यात थोडं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आपले जे घामातून इलेक्ट्रोलाइट लॉस होतो तो सुद्धा होणार नाही. आणि डोक्यावर जर कधी फारच उन्हात ज्यांचं काम करायचे आहे त्यांनी डोक्यावर आपण जे उपरणं घेतो ते घेतो, त्याच्यावर थंड पाणी अधूनमधून टाकणं गरजेचं आहे. पण हा अजून एक महिन्याचा काळ आहे आणि आपण सर्वोत्पर काळजी घ्यावी. उष्माघाताने युजली भोवळ येते किंवा झटके येण्याची शक्यता असते. असं कुणी रुग्णाला झालं किंवा असं काही आढळलं किंवा तुम्हालाही त्रास सुरू झाला किंवा उलट्याही सुरू झाले तर पटकन तुम्ही कुठल्या तरी डॉक्टर दाखवून त्याचा योग्य इलाज करून घ्या.